हा काय त्रास आहे आणि तुम्हाला ह्याच्या आता निडल लावलेले आहे, हो, तुमचे घोटे दुखतात, तर इथं आज अ, उंदरी विजय मेडिकल अ, यांच्याकडं तुम्ही आलेलो आहे आपण. तर तुमचे हे जे घोटे दुखतात, घोटे दुखतात म्हणून मी जे ट्रीटमेंट केलेलं आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय फील होतं आहे? पहिल्यापेक्षा घोटे थोडेफार मोकळे वाटते का काही? रुपये चाराने वाटतं?
घोटे मोकळे वाटून राहिले.
हां.
पाठीचा कणा जो होता तो असा थोडा थोडा मोकळा, म्हणजे बऱ्याचपैकी फरक पडला.
बऱ्यापैकी मोकळं वाटू राहिलं. हम्म.
आणि शरीरामध्ये जे आता पहिल्यापेक्षा जो जखडेल शरीर होतं ते मोकळं मोकळं वाटून राहिलं.
मोकळं मोकळं वाटू राहिलं. तर हा प्रचार तुम्ही तुमच्या गावामध्ये आता करा आणि तुमच्या इथले जे कोणी असे त्रस्त असतील त्यांना सांगा, औरंगाबादचे जे डॉक्टर आहे, औरंगाबादचे म्हणतो म्हणजे संभाजीनगरचे जे डॉक्टर आहे जे आता इथं आलेले आहेत, त्यांनी भरपूर चांगल्या प्रकारे आज ट्रीटमेंट दिलं. उंदरी येथे बुधवारी तुमचा उपचार होत जाईल. कोणी आणखी इच्छुक असले तर त्यांना तुम्ही कळवा.
पाठवून दे.
तुमचं नाव सांगा एक वेळेस.
नारायण कळमकर, किन्नी सवडत.
बरं, ठीक आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.